वीर जवान ऋषिकेश कदम अनंतात विलीन, शासकीय इतमामात अंत्यविधी संपन्न. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यात असलेल्या कातरणी येथील प्रगतिशील शेतकरी विजय काशीनाथ कदम यांचा मुलगा ऋषिकेश विजय कदम यांचे शुक्रवार दिनांक 21 जून 2024 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास अहमदनगर येथे कर्तव्यावर असताना मोटरसायकलवर अपघाती निधन झाले असून कातरणी गावासह संपूर्ण येवला तालुक्यात शोककळा पसरली आहे. त्यांच्यावर कातरणी येथे मुळगावी शासकीय इतमामात अंत्यविधी संपन्न झाला. वीर जवान मेजर के ऋषिकेश विजय कदम हे भारतीय सैन्य दलात गेल्या 7 वर्षापासून कार्यरत होते. सध्या ते अहमदनगर येथे बेस्ट कॅम्पमध्ये आपली सेवा देत होते. 55 आर्म रेजिमेंटचे वीर जवान अहमदनगर येथे कार्यरत असताना त्यांना दिनांक 21 जून 2024 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास मोटरसायकलवर अपघातात निधन होऊन वीरमरण आले. त्यांचा कातरणी या मूळगावी शासकीय इतमामात अंत्यविधी करण्यात आला. काही ऋषिकेश विजय कदम यांच्या पश्चात 2 वर्षाचा एक मुलगा, आई वडील, आजी आजोबा असा मोठा परिवार असून त्यांचा भाऊ विकास विजय कदम हे आर्मी लेह लद्दाख उत्तराखंड येथे कार्यरत असून ड्युटी बजावत आहेत. काही ऋषिकेश कदम यांच्या अंत्यविधीच्या वेळी सामाजिक, राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शासकीय अधिकारी, नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.